नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा आपला विषय आहे कापसाची अतिघनदाट लागवड पद्धत करून कापसाचे दुप्पट उत्पादन घेण्याचे तंत्र. तर मागील दोन तीन वर्षापासून आपण शेतकऱ्यांना कापूस दुप्पट उत्पादन घेण्यासाठी या पद्धतीची शिफारस करत आहोत. तर या पद्धतीनुसार शेतकऱ्यांना दुप्पट उत्पादन देखील मिळालेले आहे. तर अतिघनदाट लागवड पद्धत म्हणजे काय? तर या पद्धतीमध्ये कापसाची अतिघनदाट लागवड करून एकरी झाडांची संख्या वाढवली जाते व चाळीस ते पन्नास दिवसानंतर चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान कापसाची गळफांदी कट करून भारी जमिनीमध्ये साडेतीन फुटावर शेंडा खुडणी केली जाते. तर या पद्धतीनुसार तुम्हाला लागवड करायची असल्यास तुम्ही हलक्या जमिनीमध्ये दोन बाय एक हे अंतर ठेवू शकता. त्यासाठी तुम्हाला कापसाच्या बियाण्याचे चार पॅकेट लागतील. जर तुमची जमीन मध्यम स्वरूपाची असेल तर त्या जमिनीमध्ये तुम्ही अडीच बाय एक हे अंतर ठेवू शकता. त्यासाठी तुम्हाला साडेतीन पॅकेट कापसाच्या बियाण्याचे लागतील. तसेच तुमची जमीन खूपच भारी असेल तर त्या जमिनीमध्ये तुम्ही तीन बाय एक हे अंतर ठेवू शकता, तुम्हाला तीन पॅकेट लागतील. तर हे अंतर तुम्ही जमिनीनुसार तुमच्या ठेवू शकता. तसेच शेतकरी बांधवांनो, आता आपण कापसाची दाट लागवड करत आहोत तर दाटणी ही होणारच. परत प्रश्न तेथेच येतो, कापसाची पातेगळ होणे, तसेच बोंडसड होणे, फुलगळ होणे. तर या शंका तुमच्या मनामध्ये निर्माण होणारच. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, विनाकारण गर्दी करणाऱ्या फांद्या ज्या आहेत तर त्या फांद्या, त्याला आपण गळफांदी म्हणतो, तर त्या फांद्या तुम्हाला चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान धारदार सिकेटरने आपल्या कापसाच्या खोडापासून एक इंचाच्या अंतराने कट करायचे आहेत.
गळफांद्या कापल्यामुळे त्यांना जाणारे जवळपास अर्धे अन्नद्रव्य फळफांद्यांना मिळेल, परिणामी बोंडांची संख्या व वजन वाढेल.
तसेच गळफांदी कट केल्यानंतर
शेंडा कापसाची वाढ साडेतीन फूट झाल्यावर कापायचा आहे.
तर शेंडा खुडल्यामुळे काय होईल, आपल्या कापसाची अतिरिक्त वाढ रोखली जाऊन बोंडांची संख्या आणि वजन याच्यामध्ये वाढ होईल. तसेच आपल्याला माहिती आहे की सर्वात जास्त कीड कुठे असते, तर ही शेंड्यावरच असते. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहीतच आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये उत्पन्न खर्च खूप वाढत आहे व उत्पन्न घटत आहे. त्यामुळे आता आपल्याला या पद्धतीची लागवड करून दुप्पट उत्पादन घेतल्याशिवाय पर्याय नाही.
याप्रमाणे झाडांची बोंडांची संख्या व बोंडांचं वजन वाढल्यास उत्पादन दुप्पट होते. धन्यवाद.